नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आपली पानळे आणून पाणी बघतात किंवा अन्य शेतकरी काय आपल्या घरी देखील प्रयोग करीत असतात. मग अशा वेळी आपण प्रयोग केलंच पाहिजेत, कारण शेतकरी मित्रांनो आज जमिनीतील पाणी ही कुणाला दिसत नसतं शेवटी, कारण जमिनीत हे पाणी असतं पण आपल्याला दिसत नसतं. त्याच्यासाठी आज आपण वेगवेगळ्या पद्धतीने प्रयोग करणं गरजेचं आहे. आज मी तुम्हाला प्रत्यक्ष एक गाडगं आणि गाडग्यामध्ये पाणी भरून जर ती कशा पद्धतीने पाणी गाडगं आपल्याला पाणी असेल तर दाखवतंय, हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. सध्या मित्रांनो वेगवेगळ्या पद्धतीने पाणी बघण्याची प्रयोग केला जातो. तर आता मी तुम्हाला हे आहे असं आपण अगदी सोपं आहे बघा, हे असं गाडगं घ्यायचं आहे छोटंसं आणि याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि आपण आपल्या काय करायचं आहे असं पुढची जी आपली चार बोट आहेत ना त्या चार बोटावरतीच ठेवायचं आहे जिथं आप आणि ही जी आहे ना पाठीमागचा हात ही संपूर्ण असं आपण दाबून धरायचं आहे. जिथं आपल्याला पाणी आपल्याला जमिनीमध्ये पाणी जाणवतं तिथं हे आपल्या गाडग्यातलं पाणी देखील सांडणार आहे. आपण बघूया कशा पद्धतीने पाणी दाखवतंय का ही गाडगं, कारण प्रयोग करणं हा आपलं काम आहे. शेतकरी मित्रांनो, प्रयोग हा केला पाहिजे. शेवटी बोर घ्यायचा का नाही हे आपण प्रत्यक्षाने आपापलं ठरवायचं असतं, पण आपण हा प्रयोग करणं काम आहे. तर आज आम्ही तुम्हाला असाच एक प्रयोग करून दाखवत आहे. आता हे आपण संपूर्ण ह्या क्षेत्रामध्ये पाणी आहे का नाही आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहू, कारण का जर ह्या गाडग्यातलं जर पाणी हँडकळायला लागलं तर नक्की जमिनीमध्ये पाणी देखील असू शकतं. आपण ते ओळखणं गरजेचं आहे. तर आता मी असंच चालत आहे, बघू आपण पायातली चप्पल काढायची आहे. मी पाठीमागचा हात संपूर्ण दाबून धरलेला आहे आणि आता आपण जाऊ असंच. चला असंच पुढे जाऊया. आपला हात बिलकुल हलून द्यायचा नाही, जाम धरायचा हात दुसऱ्या हाताने, कारण का की वाटू नाही की बाबा ही ही हाता हात हलूनच पाणी सांडत आहे असं, त्याच्यामुळे आपण हा हात जाम धरलेला आहे आणि आता असंच आपण चाललेलो आहे पुढं पुढं. मला हे तर थोडं जाणवत आहे, चला पुढे जाऊ आपण. इथं सुद्धा जाणवतंय चांगल्या प्रकारे थोडं. आता आपण पुढे जाऊ असंच.
हो, इथं बघू शकता आपण चांगल्या प्रकारे गाडगं हलत देखील आहे. मी हात एकदम पॅक जाम धरलेला आहे माझा. हे पहा, बघू शकता आपण. हे पहा, हे आता चांगल्या प्रकारे गाडगं हलत आहे. माझा हात मी जाम धर आपल्याला चांगल्या प्रकारे दाखवत आहे ह्या त्याच्या खाली. तर आता पुन्हा अजून एक बार गाडगं भरून आणतो. इथं एक खून करू आपण. तर आता आपण इथं देखील पाहिलेलं आहे आणि इथं चांगल्या प्रकारे गाडग्यातलं पाणी सांडत आहे, म्हणजे गाडगं हलत देखील आहे. तर आता आपण असंच पुढे जाऊया, जेणेकरून पाणी ही जमिनीमध्ये कमीत कमी इथे एक दीड इंची तरी पाणी असू शकतं. पण आपण अजून देखील पुढे जाऊ. तसंच पुढे जाऊ आता आपण असं. जिथं पाणी असेल तिथंच गाडग्यातलं पाणी सांडते. असं उगच उगच पाणी देखील सांडणार नाही, कारण आपण बी तशा पद्धतीने हात आपला हलू नाही आणि त्याच्यामुळे जाम देखील धरलेला आहे. कारण काय होतं की उगच वाटेल हात हलवतात आणि पाणी सांडते, पण आपण हात आपला असा जाम पकडलेला आहे. जिथं पाण्याचा स्रोत असन तिथं गाडग्यातलं पाणी सांडलं देखील जातं. आता आपण हिकडल्या मार्गी जाऊ असं थोडं. हो हो, हिथं हिथं बघू शकता आपण, हिथं गाडगं कशा प्रकारे हलत आहे बघा. मी हात माझा जाम धरलेला आहे तरी देखील गाडगं, हो, हिथं हिथं बघा, हिथं चांगल्या प्रकारे गाडग्याने जवळजवळ भरपूर वेळा हललं आणि त्यातलं पाणी देखील सांडलं. साधारण हिथं देखील एक पॉईंट असू शकतो दीड दोन इंचीचा. कारण काय होतं, जमिनीमध्ये पाणी देखील असतं पण ते आपल्याला ओळखू येत नाही, मग एक इंच आहे का दीड इंच आहे. पण आपण प्रयोग करत असतो, प्रयोग केला पाहिजेत. इथं देखील एक दीड इंची पाणी असू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की शेतकरी मित्रांनो, ज्यांना असा प्रयोग करायचा त्यांनी प्रयोग केला पाहिजेत आणि ज्यांना आपल्यावर स्वतःवर विश्वास आहे त्यांनीच आपण बोर घेणं देखील खूप गरजेचं आहे. कारण काय होतं, आपण नारळावरती बघतो, लिंबाच्या फोकावरती बघतो, तांब्याच्या तारावरती बघत असतो, गजावरती बघतो, आपण पाच रुपयावरती पाणी पाहत असतो. पण आपल्या मनात जर विश्वास असला आपल्याला बाबा हिथं पाणी लागू शकतंय ना, आपण हिथं बोर घेऊ, तर नक्की तुम्हाला पाणी देखील लागणार. हा प्रयोग करून दाखवलेला आहे. जमिनीमधलं पाणी हे कुणाला देखील कळत नसतं, पण आज आपण हा प्रयोग करून दाखवला आहे. गाडग्याला आपण हात संपूर्ण असा आपला पॅक धरलेला आहे, पण तरी देखील गाडगं हलत होतं. आणि अजून देखील सांगतो मी, हो का माझा पाय हिथं आहे, हो का कशा प्रकारे गाडगं हलतंय तुम्ही बघा. हे पहा, हे पहा, गाडगं बिलकुलच दम काढीत नाही, कारण इथं दीड इंची तरी कमीत कमी पाणी असू शकतं. मग आपण आपला विश्वास ठेवून आपण बोर देखील घेऊ शकता. अशा पद्धतीने आम्ही प्रयोग करून दाखवत असतो. शेवटी तुमचं काम आहे विश्वास, तुम्ही तुमचा प्रयोग घरच्या घरी करू शकता आणि आपल्या शेतामध्ये आपणच पाणी बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.